महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा काल संपन्न झाली. ही सभा झाल्यानंतर बैठकीसाठी निघालेल्या विश्वनाथ भोईर यांना एका कर्णबधीर चिमुरड्याने थांबवण्याची विनंती केली आणि विश्वनाथ भोईर तात्काळ आपली गाडी थांबवून या मुलाशी संवाद साधला असता आपल्याला शिवसैनिक बनायची इच्छा असल्याचे या मुलाने भोईर यांना सांगितले. त्यावर विश्वनाथ भोईर यांनीही चिरमुड्याच्या गळ्यामध्ये शिवसेनेचे धनुष्यबाण असलेले मफलर टाकले आणि या चिरमुड्याचा बालहट्ट लागोलाग पूर्ण केला. त्यानंतर या चिरमुड्याच्या चेहऱ्यावरील आनंद अक्षरशः गगनात मावत नसल्याचे दिसून आले.
करने का है ना?
हाँ.
प्रवेश करने का है? हाँ, हिलाओ इधर.
हे आता घे, आता इकडे बघ.
हाँ ले हाँ, लेट होने की वजह से.
ओके, अभी शिवसैनिक हो गया तो.
Hello hello.
सुनो, अभी शिवसैनिक हो गया तो शिवसैनिक झाला आता.